नमस्कार. कलाच्या बॅगेमध्ये हार मिळाल्यामुळे सगळेजण खूपच अस्वस्थ असतात. कला खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला अद्वैत कलाकडे बघत असतो. त्यावेळेला सरोज अद्वैतला म्हणते, बघितलं अद्वैत, बघितलंस का? अरे ही कला किती नालायक आहे. अरे हिने स्वतः हार चोरला होता आणि पण आपल्याला मात्र सांगत होती की हार माझ्याजवळ नाहीच. तेव्हा कला म्हणते, नाही सरोज मॅडम, माझ्याजवळ हार नव्हताच. तुम्ही माझ्यावरती विश्वास का ठेवत नाहीयेत सरोज मॅडम? मी जे सांगते ते अगदीच खरं आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा नैना स्वतःशीच बोलते, कला तुला काय वाटलं, तू माझ्या खोलीत येशील, हार शोधशील आणि मी सापडेन? सहजासहजी नैना कुणाच्याच ताब्यात सापडत नाही आणि तुझ्या तर नाहीच नाही. तुला तर मला धडा शिकवायचाच होता, म्हणून तर तुझ्याच खोलीत येऊन मी हार लपवला. तेवढ्यात अद्वैत सरोजला म्हणतो, मम्मा थांब, तू काय बोलतेस, असं नको बोलूस, मला पूर्णपणे खात्री आहे. खरं सांगायचं तर खरेनी हार चोरलेला नाही. तो हार इथे कसा आला, कसा भेटला ते मलाच कळत नाही. आणि मुळात खरेला जर का खरोखर पैशाची गरज असती तर तिने मला स्वतः सांगितलं असतं. मम्मा तुला हे सर्व करायची गरज नाही. तेव्हा सरोज बोलते, बस झाला तुझं खरे पुराण. बघितलंस ना, त्या खरेच्याच बॅगेमध्ये हार सापडला, तरी सुद्धा तुला असंच वाटतं का की तिने हार चोरलेला नाही? तेव्हा अद्वैत बोलतो, मला 100% खात्री आहे की खरेने हार चोरलेलाच नाही. मुळात खरेच्या बॅगमध्ये हार कसा आला हे मी स्वतः शोधे, पण त्यासाठी तू मला थोडा वेळ दे. तेव्हा सरोज बोलते, अद्वैत मी तुला 4 तास देते. 4 तासाच्या आत तू मला या खरेच्या बॅगेत हार कसा आला ते तरी सांगायचं, नाहीतर मी हिला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा लगेच कला म्हणते, सरोज मॅडम अहो मी हार नाही चोरला. मला हार चोरून काय मिळणार आहे? तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय, असं नका ना करू सरोज मॅडम. अहो मी खरंच सांगते, मी हार नाही चोरला. तेव्हा मात्र सरोज बोलतोय, ए तू तुझी नसती नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, मला काही सांगू नकोस आणि मला काही सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण मी तुझ्या या नाटकाला अजिबात भुलणार नाही. तेव्हा लगेच संगीता बोलते, सरोजताई अहो असं नका करू, तुम्ही असं का करताय? अहो माझ्या मुलीला तुम्ही ओळखलं नाहीत का? अहो इतके दिवस तुमच्या घरात राहते, पण कधी तुमच्या घरात कोणती चोरी केले का तिने? अहो हार कसा तिच्या बॅगेत आला ते मला सुद्धा समजत नाही, पण माझी पोर कधीच चोरी करणार नाही. आबासाहेब अहो तुम्ही तरी बोला ना. तेव्हा सरोज बोलते, काय बोलणार ते? तिने तर त्यांना चांगलंच तोंडघशी पाडलंय. आबांचा तर कलावरती खूपच विश्वास. बघा बघा तुमच्या कलाने काय केलं ते.
तेव्हा मात्र आबा बोलतात, सरोज थांब, माझी पूर्णपणे खात्री आहे की कलाने हार चोरलेला नाही. आणि राहिला प्रश्न तो हार इथे येण्याचा, तर तो हार इथे कसा आला, कुणी ठेवला, हे सर्व मी बघेनच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव सरोज, तू जे वागते जे बोलतेस ते खूपच चुकीचं आहे. माझी पूर्णपणे खात्री आहे कला असं करूच शकत नाही. तेव्हा मात्र सरोज बोलते, आबा अहो अजून सुद्धा तुमची खात्री आहे, अजून सुद्धा? अहो आबा जरा विचार करा, या कलामुळे तुम्ही किती तोंडघशी पडताय. अहो जरा विचार करत जा की आबा, तुमच्याकडून मला ही अपेक्षा नाही. तेव्हा लगेच आबा बोलतात, सरोज तू जरा शांततेने घे. तेव्हा रोहिणी बोलते, का आबा, हाच जर का हार माझ्या राहुलच्या रूममध्ये सापडला असता तर तुम्ही लगेच राहुलला पोलिसांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला असता किंवा तुम्ही काहीतरी बोलला असता. तेव्हा मात्र आबा बोलतात, रोहिणी तुला मध्ये मध्ये बोलायची गरज आहेच का, जरा गप्प बसशील का तू, उगाच मध्ये मध्ये बोल. तेव्हा लगेच आबा असं बोलल्यावर तेव्हा रोहिणी बोलते, वा आबा वा, म्हणजे मी आता मध्ये बोलायचं नाही, मी काही बोलले तर तुम्हाला दिसतं. पण आबा काय आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा तुमच्या कलानी चोरी केले म्हणजे केली आणि ती चोरी लपत नाही आबा. तेव्हा मात्र आबा बोलतात, ही येणारी वेळच सांगेल नक्की चोरी कुणी केली ती, आणि तुम्ही काळजी करायची गरज नाही. अद्वैतने सांगितलंय ना, अद्वैतचा त्याच्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे अद्वैत स्वतः शोधून काढेल नक्की चोरी कुणी केली ती. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, लवकरात लवकर सत्य सर्वांच्या समोर येईल आणि ते सत्य काय आहे ते सर्वांना समजेलच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, कारण मी कलाची निवड केले हे योग्यच केले. या घरची खरी लक्ष्मी जर का कोणी असेल तर ती कलाच आहे, बाकी कोणी नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अद्वैतला कला म्हणते, चांदेकर मी खरंच सांगते, मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगते, मी घरात चोरी केली नाही. त्यावेळेला अद्वैत बोलतो, खरे तुला कोणाचीही शपथ घ्यायची गरज नाही, कारण तुझा चांगुलपणा, तुझा प्रामाणिकपणा मी स्वतःच्या डोळ्याने बघितलाय. तू कधीच चोरी करू शकत नाहीस खरे, माझी पूर्णपणे खात्री आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आपल्याला ते सिद्ध करावं लागणार आहे आणि जोपर्यंत आपण ते सिद्ध करत नाही ना तोपर्यंत तरी आपल्याजवळ कोणतेच पुरावे नाहीत. त्यामुळे तू जरा शांत राहा, पण लवकरात लवकर मी सर्व सिद्ध करेन आणि तुला सही सलामत यातून बाहेर काढेन. तेव्हा कले म्हणते, अद्वैत तुझ्यामुळे मला विश्वास आहे. खरं सांगायचं तर तुझ्यावरती एवढा विश्वास आहे की मी सांगू शकत नाही. तुझ्यामुळे मला एक आधार वाटतोय. लवकरात लवकर सगळे पुरावे त्यांच्या समोर आले पाहिजेत.
तेवढ्यात मात्र अद्वैतचं लक्ष घरातल्या CCTV कॅमेऱ्याकडे जातं. तेव्हा अद्वैत बोलतो, 4 तासाची वेळ कशाला, चल खाली, मी आलो. तेव्हा कला बोलते, अद्वैत उगाच आपण घाई करायला नको, काय ते नीट नीट लक्ष देऊन करायला पाहिजे. तेव्हा अद्वैत असं बोलल्यावर अद्वैत बोलतो, तू नको काळजी करूस, मी येतो ना, चल. आणि अद्वैत आणि कला खाली आलेले असतात. ते खाली येताच सरोज अद्वैतला म्हणते, काय अद्वैत, अरे कुठे आहेत पुरावे? पुरावे लवकरात लवकर माझ्या समोर आण, कारण पुरावे जर का माझ्या समोर आणले नाहीस ना तर मात्र काही खरं नाही. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, आई पुरावेच पाहिजेत ना, पुरावे आहेत. आणि तो CCTV footage सर्वांना दाखवतो. तेवढ्यात मात्र नैना स्वतःच्या रूममधून हार घेऊन आलेली असते आणि नैनाने कलाच्या बॅगेमध्ये तो हार ठेवलेला असतो. तो हार बघून नैनाला चोरी करताना बघून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा आबा बोलतात, बघितलंच काय रोहिणी, आता काय करू तूच सांग, खऱ्या चोराला पोलिसांच्या ताब्यात देऊ का? कारण खरी चोरी तर तुझ्या सुनेनेच केली आहे. तेव्हा मात्र रोहिणी बोलते, माझी सून कसली हो, माझी सून नाहीच ही, मुळात मी हिला सून मानतच नाही, मुळात हिची लायकीच नाही माझी सून व्हायची, मी फक्त आणि फक्त तुमच्यामुळे हिला स्वीकारलंय. तेव्हा लगेच आबा बोलतात, सरोज आता काय बोलतेस बोल. तेव्हा अद्वैत बोलतो, थांबा आबा. आणि तो सरोज जवळ जातो, सरोजचा हात हातात घेतो आणि तो सरोजला बोलतो, मान्य आहे आई मला, तुझा खरेवरती खूपच राग आहे, खरेला तुला आवडत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव आई, ती खरंच प्रामाणिक आहे, ती कधीच कोणाचीच कोणतीच गोष्ट घेणार नाही याची मला खात्री आहे. तू असा विचार तिच्या बाबतीत का करतेस मला माहिती नाही, पण एकच गोष्ट सांगतो, खरेला तू असं उगाचच काहीतरी बोलू नकोस, कारण तिच्या एवढी प्रामाणिक मुलगी तुला शोधून सापडणार नाही. माझी पूर्ण खात्री आहे आई, खरेने काहीच केलं नव्हतं, पण तुझा विश्वास नव्हता म्हणून मला हे सर्व करावं लागत होतं. पण आता मात्र विषय संपला ना, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, त्यामुळे प्रश्नच येत नाही. खरं तर आई तू तिची माफी मागायला पाहिजेस, पण जाऊ दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सरोजला कळून चुकलं असेल का की खरोखर कला ही प्रामाणिक मुलगी आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.